गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. नमस्कार, मी रामसेतू गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे आणि यावर्षी आम्ही समाजाभिमुख उपक्रम राबवायचे असा एक नवीन विषय सुरू केला आहे, कारण की गणेशोत्सवाची सुरुवातच याच्यासाठी झालेली होती की समाजाने जागृत झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही यावर्षी प्लास्टिक बंद किंवा प्लास्टिक मुक्त मालेगाव असा एक नवीन संकल्प घेऊन उभं राहतोय आणि त्या निमित्ताने आज आम्ही माननीय प्रशासक तथा आयुक्त मालेगाव महानगरपालिका यांच्या हस्ते इथे दोनशे अडीचशे कापडी पिशव्यांचं वाटप करणार आहे. तरी माझं मालेगावतल्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर टाळावा आणि मालेगाव किंवा पूर्ण आपला देश देश आहे हा स्वच्छ ठेवावा. धन्यवाद.
चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे, नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
आज या ठिकाणी रामसेतू सर्कल या गणेश मंडळाजवळ मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय काकेशभाऊ वैद्य आणि संस्थापक सन्माननीय सुरेशभाऊ गवळी यांनी अतिशय समाज उपयोगी असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे खरोखर गणेश उत्सवातून फक्त गणेश उत्सव न बनवता एक सामाजिक संदेश देण्याचं काम या ठिकाणाहून या मंडळाने, या पूर्ण टीमने, म्हणजे रामसेतू सर्कल टीमने या ठिकाणाहून दिलेलं आहे. तर खरोखर वाखाण्याजोगं हा उपक्रम आहे. प्लास्टिक बंदी बंदी आहे, परंतु त्याचं पालन कोणी करत नाही. त्यामुळे स्वतः मंडळाने स्वखर्चातून या ठिकाणी कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचं खरोखर खूप मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
कालच आपल्या राज्यामध्ये श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे. श्री गणेशाची प्रतिष्ठापना काल सर्वत्र झाली, त्याप्रमाणे मालेगावमध्ये सुद्धा श्री गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे. आजचा दुसरा दिवस रामसेतू गणेश मंडळाच्या वतीनं आज मला इथं आरतीचा मान दिला, तर मी माझं सौभाग्य समजतो की अशा या पवित्र कार्यक्रमास मला निमंत्रित केलं गेलं आणि माझ्या हातून श्री गणेशाची आरती केली. आपण सर्वांनी मिळून इथं आरती केली. श्री गणेशांना आपण विनंती करू की आमच्या सर्व मालेगावकरांचं जीवन सुखमय आनंदी असू दे. कुठलाही दुःख आमच्यावर येऊ देऊ नको. दुःख आलं तर ते हरण करण्याची शक्ती आम्हाला दे. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजचा या दिवसाचा औचित्य साधून शासनाची जी काही सूचना वेगवेगळ्या आहेत, स्वच्छ सर्वेक्षण असेल, वसुंधरा चं संरक्षण असेल की आरोग्याचं संरक्षण असेल, याच्यात एक भाग म्हणून वसुंधरा वसुंधरेच्या अभियानांतर्गत आज इथं या मंडळाकडून एक चांगला उपक्रम इथं राबवला जातोय की प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्या, कागदी पिशव्यांचा वापर करायचा. तर आज या ठिकाणी सर्व महिला भगिनी आणि सर्वांना कापडी पिशवीचं वाटप इथं झालेलं आहे. मंडळाचं या निमित्त मी मालेगाव महानगरपालिकेकडून खूप खूप आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे.
उद्यापासून प्लास्टिकचा वापर करणार नाही आहे, ते नेहमी कापडी थैली वापरणार.
हे या निमित्ताने असं की आपण प्लास्टिक वापरतो म्हणजे आपण ते गटरीत टाकतो, गटरीद्वारे ते नदीद्वारे नदीत येतं, त्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तरी राकेश भाऊंनी असं ठरवलंय की उद्यापासून हे नेहमी कापडी पिशवी आणि याची पिशवी वापरणार आहे, कागदी पिशवी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.